महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवी झेंडी दाखवून या एक्सप्रेसचं उद्घाटन केलं आहे. नागपूर ते सिकंदराबाद, पुणे ते हुबळी आणि कोल्हापूर ते पुणे वंदे भारत सुरू झालेली आहे. यामुळं राज्यातील प्रवाशांचा गतिमान प्रवास सुरू झाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासूनची प्रवाशांची मागणी यामुळं पूर्ण झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत ट्रेन भेट दिलेल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा आठ वंदे भारत एक्सप्रेस धावतात. आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसंच पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेल्या आहेत. यामुळं प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार आहे. तर राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारनं पूर्ण केलेली आहे.